नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत आपण ज्या ज्या जिल्ह्याचं अनुदान येत आहे त्या वाटपाची प्रक्रिया कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू झालेली आहे, अतिवृष्टी अनुदान असो, रब्बी अनुदान असो, सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये संतगतीने का होईना सुरू झालेलं आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचं अनुदानच आलेलं नाही, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा अतिवृष्टी अनुदान असो, रब्बी अनुदान असो, हे पोचलंच नाही, एक रुपयाही ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पोचलं नाही, अशासाठी आता अपडेट आपण देणार आहोत. कारण या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळाला नाही आणि तो कुण्या कारणाने मिळालेला नाही आणि काय केल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात, ही माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. कारण खूप शेतकऱ्यांना एकही रुपया आलेला नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई असो किंवा रब्बी अनुदान असो, एकही रुपया तुमच्या शेत खात्यात जर आलेला नसेल तर आपल्याला नेमकं काय करायचं आहे आणि काय केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे पोचणार आहेत, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही फक्त एक काम करा, कारण सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात झाली आहे. सत्तर ते ऐंशी टक्के असे शेतकरी आहेत की त्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचे पैसे वर्ग झालेले आहेत आणि वर्ग होण्याची प्रक्रिया चालू आहे. काही शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पैसे पडलेले आहेत, काही शेतकऱ्यांना रब्बी अनुदानाचे पैसे पडले आहेत, काही शेतकऱ्यांना डबल अतिवृष्टीचे पूर्ण तीन हेक्टरचे पैसे पडले आहेत, काही शेतकऱ्यांना रब्बीचे तीन हेक्टरचे पैसे पडले आहेत. परंतु असे काही शेतकरी आहेत की त्यांना एकही रुपया मिळाला नाही आणि ते अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत आणि त्यांचं अनुदान नेमकं अडकलं कुठं, ह्या गोष्टीची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊ. आणि ते काम जर तुम्ही चटमनी आणि पटमनी जर केलं तर तुमचंही पैसे तुमच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहेत. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला नेमका आता करायचा आहे काय, ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांनी फक्त एक काम करायचं, आपल्या तलाठी साहेबांशी संपर्क साधा. संपर्क साधता आला नसला तर डायरेक्ट भेट घ्या आणि त्यांना एक प्रश्न विचारा की अतिवृष्टी अनुदानाची यादी आम्हाला पाठवा किंवा अतिवृष्टी अनुदानाच्या यादीमध्ये आमचं नाव आहे का चेक करा आणि तुमच्या नावापुढे नेमकं तुमचं रिझन काय, तुमच्या नावापुढे स्टेटस काय हे चेक करा. कारण यादी त्यांच्यापाशी मिळते, ऑनलाईन पाठवली त्यांनी यादी पी डी एफने तर ती पाहता येते. तुमचं जर नाव त्या यादीमध्ये असेल तर त्या नाव यादीच्या यादीमध्ये तुमच्या नावाच्या पुढे नेमकं काय आहे हे पहा. त्याच्यामध्ये चार ऑप्शन आहेत आणि त्या चार ऑप्शनपैकी एक ऑप्शन तुमच्या पुढे शंभर टक्के असणार, यात वाद नाही. त्याच्यामधले चार ऑप्शन कुठे कुठले आहेत तर महत्त्वाचा मुद्दा पेमेंट सक्सेसफुल. जर तुमच्या नावाच्या पुढे स्टेटसमध्ये जर पेमेंट सक्सेसफुल जर असेल तर तुमचं अनुदान राज्य शासनाकडून टाकण्यात आलेला आहे आणि ते लवकरच तुमच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. त्यामुळं त्या शेतकऱ्यांनी काही टेन्शन घ्यायचे नाही आणि काहीही करायची गरज नाही. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना इझिली ते अनुदान त्यांच्या खात्यामध्ये वर्ग होईल. एक पॉईंट झाला. एक नंबरला पेमेंट सक्सेसफुल स्टेटस, जर तुमच्या नावापुढे पेमेंट सक्सेसफुल असेल तर. दुसरे स्टेटस आहे पेमेंट रिजेक्टेड. जर त्या यादीच्या तलाट्यापाशी जी जी यादी आहे आणि त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल आणि त्या यादी नावाच्या पुढे जर पेमेंट रिजेक्टेड जर असेल तर तुम्हाला काय करायचं आहे? जर तुमचं पेमेंट रिजेक्ट जर नाव असेल तर तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे. काय करायचं आहे तुम्हाला? एक तर तुमच्या आधार सीडिंगमध्ये प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तुमचं आधार अनुदान अडकलेलं आहे, किंवा ई के वाय सी तुमची पूर्ण नाही. या दोन कारणामुळे तुमच्या नावाच्या पुढे स्टेटसमध्ये पेमेंट रिजेक्टेड हे नाव येऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला पटकनी आधार सीडिंग आहे का चेक करायचे आहे. आधार सीडिंग असेल तर के वाय सी पूर्ण करायचे आहे. दुसरा पॉईंट झाला. तिसरा पॉईंट आहे शेतकरी मित्रांनो, नेम मिसमॅच. नेम मिसमॅच जर तुमच्या नावाच्या पुढे असेल, तुमचं रिझन रिज तुमचं जर नावापुढे स्टेटस जर नेम मिसमॅच जर असेल तर तुमच्या आधार कार्डाच्या नावामध्ये व फार्मर I डीच्या नावामध्ये किंवा सातबाऱ्याच्या नावामध्ये नावामध्ये बदल आहे, तो मिसमॅच झालेला आहे, जी चूक झाली आहे ती तुम्हाला दुरुस्त करावी लागेल आणि ती दुरुस्ती केल्यानंतर लागलीच तुमचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये पडून जाणार आहे. त्यामुळं तुमच्या नावापुढे जर रिझन स्टेटसमध्ये जर नेम मिसमॅच जर असेल, फार्मर I D farmer I डीमध्ये नाव वेगळं, आधार कार्डामध्ये नाव वेगळं आणि सातबाऱ्यावर जर नाव वेगळं तरीही तुमचं अनुदान अडकू शकतं. त्यामुळं त्याची प्रोसेस पुढची काय आहे, नावामध्ये बदल करणे, ऑनलाईन बदल करणे किंवा तलाठी संपर्क साधून जे काही मार्ग तलाठी सांगतील ते पुढची प्रोसेस करून ते अनुदान तुमच्या खात्यामध्ये वर्ग होईल. तिसरा पॉईंट झाला. चौथा, <clears throat> payment success payment pending. Payment पेंडिंगचा एक ऑप्शन आहे त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो. पेमेंट पेंडिंगला कशामुळे पेंडिंग आहे ते आपण पाहिलेलं, पेमेंट रिजेक्ट ज्याप्रमाणे होतं त्याप्रमाणे पेमेंट पेंडिंग आहे असं त्याला म्हणता येईल. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचं पेमेंट पेंडिंग आहे किंवा रिजेक्ट आहे त्यांना के वाय सीचा ऑप्शन आपण दिलेला आहे किंवा आधार सेटिंगचा प्रॉब्लेम आहे, या दोन्ही दुरुस्ती केल्यानंतर ते अनुदान तुमच्या खात्यामध्ये पडून जाणार आहे. आता सर्वात मोठी बाब म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या नावावर नाव नाव आहे आणि त्याच्यापुढे जर त्याचं रिझन आणि स्टेटसमध्ये जर E K Y C pending असेल तर तुम्हाला ई के वाय सी केल्याशिवाय त्यांना अनुदान भेटणार नाही. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांच्या नावापुढे E K Y C pending आहे त्या याद्या तलाठी साहेबाकडे आलेत, व्ही के नंबर आलेत, विशिष्ट क्रमांक नंबर आलेला आहे. त्यामुळं त्यांच्याकडे आलेल्या याद्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊ किंवा आपली आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही लागलीच ई के वाय सी करून घ्या. ई के वाय सी करताच तुमच्या खात्यावर ते अनुदान पडून जाणार आहे. त्यामुळं खूप शेतकऱ्यांचं अनुदान आलंच नाही आलंच नाही म्हणून खूप शेतकरी म्हणत आहेत. त्या शेतकऱ्यांच्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि त्यांचं अनुदान कशामुळं पडलेलं नाही हेही सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं तलाट्याकडे ह्या याद्या उपलब्ध आहेत, त्यांच्याकडे जाऊन त्या याद्या पहा. याद्यात नावं तुमचे आहेत, जर नावं असतील तर नावाच्या पुढे तुमचं रिझन काय चेक करा, तुमचं स्टेटस काय चेक करा. त्या आत्ता सांगितलेल्या चार ते पाच स्टेटसपैकी एक स्टेटस तिथं असू शकतं. जर ते स्टेटसमध्ये जो स्टेटस असेल ते ते स्टेटस पाहून ती पुढची कारवाई तुम्हाला करावी लागेल आणि ती कारवाई पूर्ण केल्यानंतरच ते अनुदान तुमच्या खात्यामध्ये पडून जाणार आहे. त्यामुळं खूप शेतकऱ्यांचं अनुदान आलं नव्हतं आणि त्यांच्यासाठी हा ऑप्शन राज्य सरकारमार्फत तलाट्यामार्फत देण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यांनी आपापल्या याद्या चेक करा, आपल्या तलाट्याशी संपर्क करा आणि त्यांनी सांगितलेल्या याद्याच्या पुढे जे रिझन आहे ते रिझनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून तुमचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये वर्ग करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. याच्यावरही अजून काही अपडेट आली, कोणाचं काही शंका असेल तर लागलीच कमेंट करा आणि याच्यावर अजून काही नवीन अपडेट आली तर आपण लागलीच व्हिडिओ घेऊन येऊ. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.